हजारो यात्रा आणि त्यानिमित्ताने होणारे महोत्सव देशभर होत असतात, परंतु सारंगखेड्याची यात्रा अन् चेतक महोत्सव हा देशातला आगळावेगळा स्वरूपाचा आनंद सोहळा असल्याचे प्रतिपादन राज्याचे पर्यटक मंत्री गिरीश महाजन यांनी केले आहे. सारंगखेडा येथे सुरू असलेल्या चेतक फेस्टिव्हलला मंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली. यावेळी आमदार जयकुमार रावल, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा चेतक फेस्टिव्हलचे मुख्य प्रवर्तक जयपाल रावल, जिल्हा परिषद सदस्य अभिजित पाटील, दोंडाईचाच्या माजी नगराध्यक्षा नयन कुंवर रावल आदी उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, नारायण पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक निलेश तांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत उगले, उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, दीपक गिरासे तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, देवेंद्र सिंह रावल यांसह आदी यावेळी उपस्थित होते.
या स्पर्धा त्या होत आहेत, सरकार म्हणून आपण काय
बूम वरती कर रे. बूम खाली घ्या रे थोडे.
दत्त जयंतीच्या निमित्ताने सारंगखेड्यामध्ये हा चेतक महोत्सव म्हणजे घोड्यांची यात्रा याला म्हणतात आणि गेल्या अनेक वर्ष 350-400 वर्षांची परंपरा या यात्रेला या ठिकाणी आहे. देशभरातले अतिशय नामांकित घोडे म्हणजे 8-8, 9-9, 10-10 कोटीपर्यंत रुपयाचे घोडे या ठिकाणी बाजारात या विकायला येत आहेत, प्रदर्शनासाठी येत आहेत आणि ही खानदेशचा खरा बहुमान आहे, उत्तर महाराष्ट्राचा बहुमान आहे की एवढी मोठी यात्रा आपल्या सारंगखेड्यामध्ये या ठिकाणी भरते आणि देशभरातले लोक, सगळ्याच क्षेत्रातले लोक या ठिकाणी या यात्रेला हजेरी लावत आहेत. आणि म्हणून सर्वप्रथम मी सर्वांना या यात्रेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आज मलाही येताना आनंद झाला, कारण मध्ये कोरोनाचा काळ गेला आणि नंतर 2-3 वर्ष 4 वर्ष झाले माझाही खंड पडलेला होता, परंतु मला आज या ठिकाणी आल्यानंतर सगळं घोड्यांचा नाच, त्यांचं रेस ही सगळी बघायला मिळते. अतिशय उमदे जनावर, उमदे घोडे की खरं बघून डोळ्याची पारणं फिटावीत असे सगळे घोडे या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून संयोजक आहेत आमचे मुन्ना मामा, त्यांचे मनापासून मी आभार मानतो की खूप कष्ट मेहनत त्यांची या यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते घेत आहेत. मी पर्यटन मंत्री आहे, गेल्या 3-4-5 महिन्यापासून माझ्याकडे हा चार्ज आहे, तेव्हापासून ते सतत पाठपुरावा करत आहेत. सरकारच्या वतीने मी सांगितलं की जे जे सहकार्य लागेल, कारण ही यात्रा देशातली मला वाटतं नंबर 1ची यात्रा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात घोडे, इतके उमदे घोडे हे इथेच येतात. पुष्कर वगैरे पण आहे, पण मला असं वाटतं की बरोबरच असेल किंवा किंबहुना त्याच्याही पुढे जवळपास 3400 घोडे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे मालक, त्यांचे सांभाळणारे मिळून खूप मोठे मॅनपॉवर त्यांच्या मागे असते, ते या ठिकाणी सगळे आलेले आहेत. आणि म्हणून मुन्ना मामांना मी मनापासून धन्यवाद देतो. पुढच्या वर्षी अजून चांगली यात्रा, अजून काय नवनवीन करता येईल, पर्यटक आपल्या या ठिकाणी कसे येतील, पर्यटन वाढेल आणि यामधून स्थानिक लोकांना रोजगार निर्माण होतो, मोठ्या प्रमाणात निर्माण होत असतो. आणि म्हणून सरकारच्या वतीने, शासनाच्या वतीने जे जे काही सहकार्य असेल ते निश्चित आम्ही या ठिकाणी करू. मामा या ठिकाणी आहेत, त्यांची जी जी मागणी असेल, अतिशय मला असं वाटतं की हा देशावरचा नंबर 1चा फेस्टिवल या ठिकाणी झाला पाहिजे, हा महोत्सव नंबर 1चा झाला पाहिजे आणि त्यासाठी सरकारची मग जबाबदारी आहे, कारण देशभरातून लोक या ठिकाणी येतात, अतिशय मोठमोठी लोक या ठिकाणी येतात, सगळ्या क्षेत्रातली लोक या ठिकाणी येतात आणि म्हणून पर्यटनाला या दृष्टीने चालना मिळते. आणि म्हणून पर्यटन मंत्री म्हणून जे जे काही आपली अपेक्षा असेल ते निश्चित आम्ही पूर्ण करू.
भाऊ, संजय राऊतांनी गंभीर अशी टीका आपल्यावरती आणि सरकारवरती केलेली आहे की भाजपवाले जे होते ते ब्रिटिशांना माहिती पुरवायचे, या पद्धतीचा हा जो पक्ष आहे तो आहे, यावर काय बोलणार आपण?
आता ब्रिटिशांच्या काळामध्ये भाजप होती का? संजय राऊताच्या डोक्याची किती कीव करावी मला कळत नाही. या माणसाचं काय करावं म्हणजे या सगळ्या राज्यालाच प्रश्न पडलेला आहे. व्हर्बल डायरिया झाल्यासारखं सकाळपासून बडबड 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 सगळं ओकत राहतो. काय काय बोलावं यांच्याबद्दल आता मी? आता असे नवनवीन शोध हे तेच लावतात, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर चांगला, त्याची ट्रीटमेंट घ्या, म्हणजे हे सगळं त्यांच्या डोक्यातूनच निघू शकतं. आणि म्हणून मला फार त्यांच्यावर काही बोलण्याची गरज नाही, परंतु सकाळपासून काहीतरी बोलायचं असतं त्यांना, मग त्यांना आमचे राणेसाहेब उत्तर देतात, छोटे राणे, ते आपण बघतात दररोज. पण लोकांची त्यांच्यामुळे मला असं वाटतं राऊतांमुळे एक प्रकारची करमणूकच चाललेली आहे, पण त्या करमणुकीला लोक आता कंटाळलेले आहेत, कारण वाटेल तसं संदर्भहीन ते या ठिकाणी बोलत असतात. आणि म्हणून खरंच सांगतो मी की असं पात्र महाराष्ट्रामध्ये कधी झालेलं कोणी बघितलेलं नाही.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra न्यूज, सारंगखेडा.